सोशल मीडियावर वेगवेगळ्या गोष्टी समोर येत असतात. इथे प्राणी आणि पक्ष्यांसंबंधित व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधी हे मनोरंजक असतात तर कधी अशा क्षणाचे असतात जे धडकी भरवतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आला आहे, जो पाहून तुमच्या हृदयाचा ठोका चुकेल. गरुडानं एका चिमुकल्या बाळाला उचलून नेण्याचा प्रयत्न केला तेव्हा हे दृश्य हृदयाचा ठोका चुकवणारं आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक कुटुंब उद्यानात पिकनिकसाठी आल्याचे पाहायला मिळत आहे. त्यांना एक लहान मुलंही आहे. शिकारी पक्षाने मुलाला टार्गेट केलं. वडिलाचं जेव्हा मुलाकडे लक्ष नव्हतं तेव्हा गरुडानं चिमुकल्याला आपल्या पंजानं उचलून घेतलं आणि तो उडण्याच्या प्रयत्नात होता. पण चिमुकल्याचं वजन जास्त असल्यामुळे गरुडाला उडता येत नव्हतं. त्यानंतर त्याने बाळाला खाली सोडलं. हे सगळं घडलं तेव्हा बाळाचे वडील जवळच उभे होते आणि ते बाळाला पकडण्यासाठी धावले. तोपर्यंत गरुडाने बाळाला सोडून दिलं होतं. ज्यानंतर वडिलांनी बाळाला उचललं. बाळ आता ठीक आहे, परंतु थोड्या उंचावरून पडल्यामुळे त्याला किरकोळ दुखापत झाली आहे.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.